अमरसिंह कांबळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. खासदार ओमराजे निंबाळकर, खासदार निलेश लंके यांच्यासह मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अमरसिंह कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. यानिमित्त धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, खासदार निलेश लंके आणि प्रतिभा धानोरकर, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह मान्यवरांनी भ्रमणध्वनीद्वारे प्रत्यक्ष भेटून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
हॅलो.
हो साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you sir.
Nilesh Lanke बोलतोय.
हां, बोला की साहेब.
चालेल, शुभेच्छा.
हा सर, आता कुठे दिल्लीतच आहे ना संसदेत?
नाही, आता राहुरी म्हणून गाव आहे आमच्या मतदारसंघात.
हां.
हा, तिथे आमच्या साहेबांचा निवड झाली, त्यांचा सत्कार करतो.
बरं बरं बरं. शुभेच्छा दिल्याबद्दल आभार आहे साहेब.
हॅलो.
हॅलो. हा नमस्कार, सत्यजित तांबे बोलतोय.
हां, आमदार साहेब काय?
हो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हां, बोल. हां, thank you sir, thank you sir.
हा, खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
शुभेच्छा दिल्याबद्दल आपला आभार आहे sir.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
भेटा, मुंबईला आला भेटू आपण.
हां, ठीक आहे, ओके.
अच्छा.
कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अमरसिंह कांबळे यांनी सामाजिक कार्यात वाहून घेतले. नागरिकांचं कोणतंही काम अडलं तर ते डायरेक्ट भेटून संवाद साधून अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून प्रश्न सोडवण्यात ते अग्रभागी असतात. राज्य पातळीवरील आणि स्थानिक पातळीवरील कोणतीही समस्या असल्यास तर त्याचा जाब विचारून प्रसंगी निवेदन व आंदोलन ते करतात. त्यांच्या झालेल्या वाढदिवसानिमित्त त्यांना आमदार जयंत पाटील, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, युवा नेते नितीन बागे, दत्तचे संचालक दरगू गावडे, शेखर पाटील, माजी उपनगराध्यक्ष योगेश पुजारी, तातोबा पाटील यांच्यासह विठ्ठल पाटील, गुरुप्रसाद धनवडे, वासिम जमादार यांच्यासह शैक्षणिक, क्रीडा, सहकार, उद्योग विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट घेऊन भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.